मित्र हो, मराठवाड्याला जोरदार पावसाचा फटका बसलाय. गेले काही दिवस पाऊस इथे झोडपून काढत होता, पण आता पाऊस थांबलाय, पण पुराची स्थिती काही संपलेली नाहीये. इथल्या अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि सरकार जे आहे म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे या संपूर्ण दौऱ्या या संपूर्ण भागाच्या दौऱ्यावर आहेत. म्हणजे मग marathwada असेल किंवा विदर्भ असेल, या भागामध्ये अगदी उद्धव ठाकरे सुद्धा मराठवाड्याच्या दौऱ्यावर पोहोचलेले आहेत. पण आता फरक बघा की या सगळ्या गोष्टी करत असताना सरकारने मायबाप सरकार म्हणून जगायला हवंय की शेठ सरकार म्हणून समोर यायला हवंय. हे सरकार पावसाच्या इतक्या प्रचंड प्रलयानंतर किंवा अतिवृष्टीच्या प्रलयानंतर शेठ असल्यासारखं वागतंय, आपल्या प्रसिद्धीचा हव्यास करतंय, पब्लिसिटीचा स्टंट करतंय आणि त्यामुळे याचा सगळ्यात मोठा फटका हा या सरकारला येणाऱ्या काळामध्ये बसणार आहे हे आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. पण ही पब्लिसिटी किंवा ह्या जो सगळा प्रसिद्धीचा उठाठेव जो आहे हा कोणी सुरू केला, हा का सुरू झाला आणि त्यामागची मानसिकता काय आहे हे आपण संक्षिप्त स्वरूपात समजावून घेणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, गेल्या काही काळामध्ये म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये देशात जे जे होईल त्या प्रत्येक गोष्टीची प्रसिद्धी करण्याचा चसका हा खुद्द देशाच्या पंतप्रधानांपासून सगळ्यांना लागला. देशाचे पंतप्रधान मग ते कोविडमधल्या थाळ्या वाजवणे असू दे किंवा एखाद्या देशाचा दौरा असू द्या किंवा आपल्याच घरात मोरांबरोबर वेळ घालवणं असू द्या, या सगळ्याचा एक पब्लिसिटीचा स्टंट करत असतात. आणि जे भाजपचे किंवा भाजप ज्यांची आहे त्या नरेंद्र मोदींचं जे सूत्र असेल किंवा धोरण असेल तीच गोष्ट खालचे नेते सुद्धा करत असतात. मग ते मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊंनी केलेलं कॅम्पेन असू द्या किंवा एखाद्या बाईक घसरून पडलेल्या प्रवाशाला मदत केलेले eknath shinde असू द्या किंवा दहीहंडीचे थर लावणारे प्रताप सरनाईक असू द्या. आता ही ह्या सगळ्या झाल्या व्यक्ती, पण या व्यक्तींची मानसिकता अगदी काळा गणिक बदलते आणि ती इतकी बटबटीत होते की विचारू नका. आणि याचा फटका या सरकारमधल्या नेत्यांना आता दुष्काळग्रस्त भागात बसलेला आहे. याचं कारण असं आहे की या संपूर्ण भागामध्ये मदत करण्यासाठी काही हात पुढे येत आहेत, पण ते पुढे आलेले हात हे निव्वळ स्वार्थासाठी येत आहेत का असा प्रश्न आता इथल्या लोकांना पडलेला आहे. कारण इथल्या विद्यार्थ्यांची पुस्तकं पाण्यात गेलेली आहेत, घरदारं पाण्यात गेलेली आहेत, गुरढोरं पाण्यात गेलेली आहेत, रुग्णालयांमध्ये पाणी शिरलेलं आहे. इथलं सगळं अस्तित्व आणि सर्वस्व इथल्या नागरिकांचं हे जवळपास संपल्यात जमा आहे. प्रत्येक जण जगण्यासाठी आपला वेगळा आक्रोश करतोय आणि त्याच वेळेला सरकार मदत केल्याचं दाखवते. अर्थात बघा, मदत या दिवसांमध्ये मिळणारी अगदी कणभर मदत ही सुद्धा मनभर वाटू शकते, पण त्या मनभर मदतीचं किंवा कणभर मदतीचं जे अवडंबर माजवलं जातंय ते नेमकं काय आहे, तर ती आहे इथल्या पुढाऱ्यांची आणि सरकारमधल्या नेत्यांची शेठ संस्कृती. आता तुम्हाला सांगायचं तर ज्यांचा पालकमंत्री म्हणून ज्या धाराशिवचा आपण उल्लेख करतोय किंवा उस्मानाबाद जुना ज्याचं आता नाव आहे धाराशिव, याचे पालकमंत्री कोण आहेत? याचे पालकमंत्री आहेत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. हे प्रताप सरनाईक राष्ट्रवादीमध्ये होते. काही वर्षांपूर्वी सिद्धिविनायक मंदिरामध्ये सिद्धिविनायकाच्या चरणी अर्पण झालेल्या वस्तूंचा एक लिलाव करण्यात आला होता. या लिलावामध्ये या प्रताप सरनाईक यांनी एक फोन खरेदी केला. त्या फोनची त्यावेळेला किंमत होती पंधरा लाख रुपये आणि तो फोन, ही गोष्ट मी आपल्याला सांगतोय साधारण एक दोन हजार पाचच्या आसपासची. आता या दोन हजार म्हणजे वीस वर्षापूर्वी पंधरा लाख रुपयांना खरेदी केलेला फोन या प्रताप सरनाईकांनी कोणाला दिला, तर तो दिला अजित पवार यांना, राष्ट्रवादीचे त्यावेळचे नेते आणि आजही ते राष्ट्रवादीचे नेते आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री. पण अजित पवार यांच्याकडे जी काही संवेदनशीलता होती त्यांनी तो फोन वाद नको म्हणून आणि सिद्धिविनायकाच्या चरणी आलाय तर तो आणखी पैसे देऊन घेऊन वापरणं म्हणून या दोन्ही गोष्टींसाठी तो फोन परत पाठवला आणि त्यामुळे तो फोन प्रताप सरनाईकांकडे पुन्हा आला. सांगायचा मुद्दा असा आहे की प्रसिद्धी कशी करायची आणि आपण केलेल्या प्रत्येक गोष्टीचं अवडंबर कसं माजवायचं त्याची एक शेटजी संस्कृती आहे. प्रताप सरनाईकांना जसं शेठ म्हटलं जातं तसं भरत गोगावलेंना सुद्धा शेठ म्हटलं जातं. या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये जे बेचाळीस मंत्री आहेत त्यातल्या निम्म्या जणांना त्यांच्या त्यांच्या भागात शेठ म्हटलं जातं. आता हे एरवीच्या दिवशी ठीक आहे, हे नेते दहीहंडी करतात त्यासाठी पण पब्लिसिटी आणि स्टंट असतो. मग त्यांना गोविंदांपेक्षा नटनट्या आवडतात, ठुमके धरणाऱ्या तमाशातल्या बाया आवडतात. मग हे ज्या वेळेला एखाद्या क्रिकेट स्पर्धेच्या ठिकाणी जातात त्यावेळेला खेळाडूंपेक्षा आपली पब्लिसिटी कशी होईल ते यांना हवं असतं. आणि ही जी काही शेठ संस्कृती आहे ही शेठ संस्कृती दाखवण्याच्या प्रयत्नामध्ये बरं या सगळ्या नेत्यांनी आपल्याकडे इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या ठेवलेल्या आहेत. आता eknath shinde यांनी जे काही किंवा एकनाथ शिंदेच्या जे काही फोटो या सगळ्या गोष्टीवर छापले, आता जी गोष्ट eknath shinde करतायत तीच गोष्ट थोड्याफार प्रमाणामध्ये देवेंद्र फडणवीस पण करतायत. कारण एखाद्याला मदत केल्यानंतर आता हे कोण करताय, हे हे नेते करत नाहीयेत मित्रो. आपण आधी एक समजून घेतलं पाहिजे या नेत्यांच्या बाबतीत काय झालेलं आहे. चहापेक्षा किटली गरमवाला जो उद्योग आहे ना तो इथे सुरू झालेला आहे. कारण या नेत्यांकडे अनेक बेकार झालेले पत्रकार किंवा निवृत्त झालेले भ्रष्ट अधिकारी किंवा या नेत्यांचे जे काही व्यवहार पाहणारे जे काही लोक आहेत, या सगळ्यांनी या नेत्यांना घेरलेलं आहे. तुम्ही या नेत्यांकडे पोहोचण्याचा प्रयत्न करा, पोहोचू शकणार नाहीत. याचं कारण असं आहे, या प्रत्येक नेत्याचा सातबारा या सगळ्या बदमाश मंडळींनी आपापल्या ताब्यात घेतलेला आहे. मग तुम्ही ठाण्यात जा तर तिथे एक बदमाशांची गोल्डन गँग आहे, तुम्ही नागपूरला जा तिथे एक बदमाशांची गोल्डन गँग आहे, तुम्ही मीरा रोड परिसरात जा तर तिथे काही लोकांनी एक कोंडाळं करून ठेवलेलं आहे. या कोंडाळ्यामधून नेत्यांपर्यंत पोहोचणं हे दुरापास्त झालेलं आहे आणि त्यामुळे हे जे काही कोंडाळ आहे यांना आपली रोजीरोटी, आपले कट कमिशन खाण्यासाठी नेत्यांची पब्लिसिटी करणं गरजेचं वाटतं आणि मग त्यामुळे मग या अशा गोष्टी समोर येतात. आता यातल्या काही लोक वैद्यकीय कक्ष म्हणून मदत करतायत, काही लोक गरीब विद्यार्थ्यांना मदत करतायत. मग या सगळ्याचं आपल्या पक्षासाठी किंवा आपल्यासाठी प्रदर्शन करण्याचा बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सांगतो अगदी विश्वासाने, कारण यातल्या अनेक नेत्यांना मी आतून बाहेरून ओळखतो आणि त्यामुळे या नेत्यांचा खरं तर तसा प्रयत्न नसतो, पण या नेत्यांना पब्लिसिटी मिळाली नाही तर आपलं दुकान बंद होईल, आपली रोजीरोटी कशी चालेल, आपली बदमाशी आणि आपल्या फायली कशा क्लिअर नाही होणार, याचा सगळा हा सोस जो आहे त्यातून ही नेत्यांची पब्लिसिटी समोर आलेली आहे. आणि त्यामुळे नेत्याला आपण मोहित करण्यासाठी या सगळ्या गोष्टी या सुरू झालेल्या आहेत. आणि मग यातूनच हे सगळं धान्यांवरचे फोटो असू द्या किंवा आनंदाच्या शिदावरचा आपली पब्लिसिटी असू द्या, या सगळ्यामुळे लोकांमध्ये प्रचंड रोष आहे. आता ज्या एकनाथ शिंदेच्या या सगळ्या पब्लिसिटीवरून किंवा या जाहिरातबाजीवरून गदारोळ केलाय विरोधकांनी, तो गदारोळ एका थोड्या प्रमाणात बरोबरही असेल, पण दुसऱ्या बाजूला तो गदारोळ करत असताना आपण याच्यामध्ये काय योगदान केलंय का याचा विचार सुद्धा काही राजकीय पक्षांनी करण्याचं अगदी गरजेचं आहे. आता बघा, आज उद्धव ठाकरे सुद्धा मराठ मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत, ते आज जाणार आहेत, धाराशिवला जाणार आहेत, ते बीडला जाणार आहेत, सोलापूरला जाणार आहेत, अशा वेगवेगळ्या भागात ते जाणार आहेत. देवेंद्र फडणवीस तिथेच आहेत, ते दौरे करतायत, अजित पवार दौरे करतायत. इतकंच नव्हे तर eknath shinde हे स्वतः दौऱ्यावर आहेत, प्रताप सरनाईक, तानाजी सावंत ही अनेक ज्येष्ठ मंडळी या ठिकाणचा पाहणी दौरा करतायत. माझा प्रश्न असा आहे की हे नेते ज्या वेळेला तिथे पोहोचतात त्यावेळेला अजितदादांसमोर काही शेतकरी येऊन आपली कैफियत मांडत होते, तर पोलिसांनी त्यांना रेटारेटी केल्यानंतर अजितदादांनी स्वतः पोलिसांना दम दिला आणि शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, ते आधीच या पावसामुळे हैराण झालेले आहेत हे त्याला सुनावलं. आणि मग त्यावेळेला त्यांनी स्पष्ट असं विचारलं की मला काही कोणी खातंय का? आणि हाच खरा प्रश्न आहे. बघा, जो माणूस काम करणार आहे, आता eknath shinde यांना मी गेली जवळपास बावीस वर्ष अगदी जवळून त्यांचा अभ्यास, त्यांच्या व्यक्तिरेखेचा, त्यांच्या कामाचा आणि त्या सगळ्याचा करतोय. पण गेल्या काही काळामध्ये विशेषतः दिल्लीतल्या जाहिरात कंपन्या, मग ते अजितदादा असू द्या किंवा eknath shinde असू द्या, या दिल्लीतल्या जाहिरात कंपन्या या ठगांच्या कंपन्या आहेत असं माझं मत आहे. हे ठग आहेत आणि हे इथे येऊन मराठी नेत्यांना ठगवत आहेत. मला एक सांगा की ही गरज शरद पवारांना का पडली नाही? ही गरज बाळासाहेब ठाकरेंना का पडली नव्हती? याचं कारण असं आहे, त्या नेत्यांचा दायराच इतका मोठा होता, कारण त्या नेत्यांकडे पोचण्याची व्यवस्था ही सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून ठेवण्यात आली होती या नेत्यांकडूनच. पण आता हे जे नेते आहेत, मग ते देवेंद्र फडणवीस असू द्या, त्यांच्याकडे जायचं तरी तुम्हाला तिथे एक विजा आणि एक पासपोर्ट करून घ्यावा लागतो या सगळ्या लाळघोट्या लोकांचा, ते देखील कोणाला भेटत नाहीत, अशी परिस्थिती आहे. एकनाथ शिंदेंची कथा त्याहीपेक्षा वेगळी आहे, अजित पवारांचं तर काही विचारायलाच नको. मग या नेत्यांकडे पोचायचं तर पोचायचं कुठून असा प्रश्न जेव्हा पडतो त्या वेळेला या नेत्यांच्या जाहिरातबाजीला आणि या नेत्यांच्या पब्लिसिटीला ऊत येतो. आता हेच eknath shinde जेव्हा पहलगामचा जो सगळा हल्ला झाला त्यावेळेला तिथल्या ज्या काही मदती करता गेले होते त्यांनी आपली प्रसिद्धीची टीम तिथे नेली होती. याच्यावरून प्रचंड गदारोळ झाला, चॅनेलच्या दुनियेमध्ये, वर्तमानपत्रांच्या दुनियेमध्ये जोरदार टीका झाली. मला एक कळत नाही की जी गोष्ट तिथले स्थानिक वर्तमानपत्र आणि स्थानिक लोक करू शकतात ते इथून नेण्याची, आता यासाठी काय बघितलं जातं ते पण मी आपल्याला सांगतो. हे जे वेगवेगळे राजकीय नेते आहेत, त्यांचे पक्ष आहेत, त्या पक्षांचं काम बघणारे पत्रकार, ज्याला आपण बीट म्हणतो, या बीटमधल्या पत्रकारांना नेलं नाही तर ते रागावतात, असा एक नेत्यांसमोरच्या समस्येचा प्रश्न आहे. पण हे सगळं करत असताना इतकं बटबटीत किंवा इतकं, आता ज्या प्रताप सरनाईकांकडे हा जो धाराशिव जिल्हा आहे त्या धाराशिव जिल्ह्यावर मध्ये जी मदत पोहोचवली गेली त्यावर प्रताप सरनाईकांचा फोटो होता. प्रताप सरनाईक हे सिद्धिविनायकाला जेव्हा आपण जातो तर सिद्धिविनायक आपल्याला पावतो असं समजतो. प्रताप सरनाईक हे या सरकारमधले प्रसिद्धी विनायक आहेत. त्यांना प्रत्येक गोष्टीची प्रसिद्धी करावी लागते आणि त्या प्रत्येक प्रसिद्धीमधून आपल्या पदरात काहीतरी पडेल असं त्यांना वाटत राहतं. मित्र हो, बघा, आजपर्यंत हे शेवटी हे जे नेते आहेत यांनी एक गोष्ट समजून घेतली पाहिजे, जे त्यांच्या नशिबात आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यांना काही मिळणार नाही. आणि मग त्यामुळे तुम्ही प्रसिद्धी करा किंवा करू नका, जे जनता जनार्दनाला तुम्हाला द्यायचं आहे तेच ती तुम्हाला देणार आहे आणि तेच तुमच्या पदरात पड पडणार आहे. आता असे अनेक नेते आहेत की ज्यांना मंत्री व्हावंसं वाटतंय, त्यांच्याकडे बाकी सगळी व्यवस्था आहे, पण ते मंत्री होऊ शकत नाहीत कारण त्यांच्या नशिबात तो राजयोग नसावा. आता हे एवढं सगळं मी आपल्याला का सांगतोय तर एकनाथ शिंदे यांची झालेली प्रसिद्धी आणि त्याही पेक्षा त्यांच्या नेत्यांनी आणि त्यांच्या अवतीभोवतीच्या लोकांनी केलेली नाचक्की. आता हे एकनाथ शिंदेचं एकट्याचंच आहे का? तर मुळीच नाही. ज्या एकनाथ शिंदेच्या बाबतीत काल देवेंद्र फडणवीसांनी त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, पण या सगळ्या गोष्टीचे काही तपशील माझ्याकडे आल्यानंतरच मी त्यावर भाष्य करणार आहे. मित्र हो, काल देवेंद्र फडणवीसांनी जो जी मुलाखत दिलेली आहे ती मुलाखत देशातल्या अत्यंत एका चांगल्या महिला पत्रकाराला दिलेली आहे. असं माझं मत आहे की ज्या महिला पत्रकाराचं खऱ्या खुऱ्या अर्थानं काम आहे, योगदान आहे, विषयांवरचा फोकस नीट आहे आणि विचारलेले प्रश्न सुद्धा तितकेच अगदी टोकदार आहेत. या सगळ्या प्रश्नांवरचे व्हिडिओ तुम्ही टाईम महाराष्ट्रावर जा, वेळोवेळी ते आपण केलेले आहेत आणि तेच प्रश्न देवेंद्र फडणवीसांना त्यांनी विचारलेले आहेत आणि त्यामुळे या नेत्यांना आता प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे, संताप व्यक्त करण्याची वेळ आलेली आहे. आता या खेपेला हा संताप प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला आलाय. त्यामुळे इतर नेत्यांनी हुरळून जाण्याचं काही कारण नाहीये, कारण जशी प्रसिद्धीची बटबटीत व्यवस्था एकनाथ शिंदेंनी स्वतःकडे करण्याचा प्रयत्न केलाय तशी व्यवस्था देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यापेक्षा दहा पटीने केलेली आहे आणि तीच व्यवस्था अजित पवारांनी सुद्धा केलेली आहे. आणि त्यामुळे बघा, जो आता हे सगळं करत असताना आज या तिन्ही नेत्यांच्या बाबतीत जर आपण विचार केला तर यांच्यापेक्षा शरद पवारांचा दायरा मोठा आहे, त्यांचा अनुभव, त्यांचा अभ्यास, त्यांची माहिती आणि त्यांच्याकडे असलेला जनसंपर्क हा काही प्रसिद्धी माध्यमांमुळेच झालाय का? तर नाही. पण आता तुम्ही म्हणाल काळ बदललाय, त्याप्रमाणे वागायला हवं, जगायला हवं, पण काळ इतकाही बदललेला नाहीये की ज्या ज्या महानगरपालिकांकडून अंत्यसंस्कारासाठी जी लाकडं मोफत म्हणून मिळालेली असतात त्यावर आपल्या राजकीय पक्षाची बिल्ले, नावं आणि शिक्के मारणच आता या राजकीय नेत्यांनी बाकी ठेवलेले आहे. आणि त्यामुळे जो संताप मराठवाड्यात दिसतोय तो आज एकनाथ शिंदेंच्या वाट्याला आलेला आहे, उद्या तो देवेंद्र फडणवीसांच्या, त्याचप्रमाणे अजित पवारांच्या किंवा उद्धव ठाकरेंच्या वाट्यालाही येऊ शकतो. आता यावर हे जे सगळं काही घडलंय याच्यावर प्रसारमाध्यमांनी एकनाथ शिंदेंना बोलतं करण्याचा प्रयत्न केलाय, ते काय म्हणतात बघा.
बघा, अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे. मदत होणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत. त्यांना कपडे, आमच्या भगिनीला कपडे, आमचा भाऊ असेल त्याला कपडे, त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू, धान्य, रेशन, भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणी आणता कामा नये. आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे, कारण आसमानी संकट आहे. जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळं राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावलं पाहिजे.
स्वतःचा स्वतःचा फोटो लावून ब्रँडिंग केलं जात आहे असा आरोप होतोय.
एन एन डी आर अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, फोटोवर काय लक्ष त्यांचं. की कोणी राजकारण करू नये, जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागं उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय, सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी यावं, सगळ्या सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल शेत आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं उभं राहणं, मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही.
आता आपण पाहिलं आणि असं एक सर्वसाधारणपणे म्हटलं जातं की राजा हा दानशूर असायला हवा. हे जे सगळे नेते आहेत, मग ते उद्धव ठाकरे आज जरी सत्तेवर नसले तरी ते माजी मुख्यमंत्री आहेत, पण उद्धव ठाकरेंनी कधी कोणाला अशा पद्धतीत व्यक्तिगत पातळीवर जाऊन मदत केली आहे का त्यांच्या चार जणांच्या कुटुंबाच्या पलीकडे? तर त्याचं उत्तर तुम्हीच शोधा. जर या संदर्भातला एखादा फोटो मिळाला किंवा एखादी बातमी मिळाली तर आवर्जून मला पाठवा. या व्हिडिओच्या खाली असलेल्या नंबरवर तुम्ही ते व्हॉट्सअपवर पाठवू शकता किंवा मेल पण करू शकता. तर eknath shinde यांना दूषणं देण्याचा किंवा देवेंद्र फडणवीस यांना दूषणं देण्याचा अधिकार हा विरोधी पक्षातल्या नेत्यांना नाहीये, कारण यांनी स्वतःच्या मुलांचे स्वतःचे साखर कारखाने बनवले, बँका स्थापित केल्या, सूतगिरण्या बनवल्या, वेगवेगळ्या शिक्षण संस्था काढल्या, वेगवेगळी हॉस्पिटल्स काढली. पण ते करत असताना समाजासाठी यांनी आपण खरंच काही केलंय का याचा विचार करून त्यानंतरच ही टीका टिप्पणी करायला हवी. पण त्यामुळे सरकारमध्ये जो काय शेटजीपणा आलेला आहे, मी आणि माझी मुलं, माझं सरकार, माझं कुटुंब हे शेठसारखं वावरणार अशा पद्धतीची जी धारणा ज्या काय लिंबॉर्गिनी टाईपच्या नेत्यांनी सुरू केलेली आहे या Mahayuti सरकारमध्ये, त्याला लवकरच हे जनता जनार्दन चूड लावल्याशिवाय राहणार नाही. आणि मग प्रचंड मोठ्या अतिवृष्टीमध्ये सुद्धा याचा भडका जर पेटला झाला तर तो दोष जनता जनार्दनाचा नाहीये, तर या शेटजी संस्कृतीचा आहे. इतकंच आपण या सगळ्या संतापाच्या दिवशी आणि या सगळ्या अतिवृष्टीच्या दिवशी बांधावर गेलेल्या आणि या नेते मंडळींना सांगू शकतो. मित्र, ही जी संस्कृती आहे ही शेठ संस्कृती आहे. आम्ही तुकडे टाकतोय तुम्ही जगा असं सांगण्याचा हा जो काय प्रतापीपणा आहे त्याला तुम्ही काय म्हणाल?
परिवहन मंत्रालयासारखं एक घसघशीत खातं आपल्याकडे असल्यामुळे आपण आपल्या नेत्यासाठी किंवा आपण आपल्या उपमुख्यमंत्र्यासाठी जे करतोय त्याचं भान प्रताप सरनाईकांसारख्या नेत्यांना नाही आहे की या या जिल्ह्यांमध्ये ही जी सगळी बाजीरावी शेटजी सुरू झालेली आहे, प्रसिद्धीचा हा जो काय बाजीरावी घाट घातला गेलेला आहे तो याला कारणीभूत आहे का? नेत्यांच्या मागून धावणाऱ्या गाड्या आणि त्यांच्या ताफ्यात स्वतःची गाडी ठेवण्यासाठी जीवाचा आटापिटा करणारे त्या त्या भागातले कागदी पुढारी हेच या सगळ्या शेटजी संस्कृतीला कारणीभूत आहेत का? आपल्याला काय वाटतंय ते मित्र हो या व्हिडिओच्या खाली आपण जरूर आम्हाला लिहून कळवा. आणि eknath shinde यांच्या छायाचित्रासह केलेल्या या सगळ्या पब्लिसिटी स्टंटला जो प्रताप सरनाईकांनी केला त्याबद्दल आपलं काय मत आहे आम्हाला जरूर आपल्या प्रतिक्रिया कळवा. अत्यंत पारदर्शी पद्धतीने त्या आम्ही लोकांसमोर मांडू. थेट, अचूक, निर्भीडपणे वेगवेगळ्या विषयांवर भाष्य करण्यासाठी टाईम महाराष्ट्र मित्र हो ओळखलं जातं. तुम्हाला कोणत्याही पक्षाची, कोणत्याही पक्षातल्या नेत्याची जवळीक न साधता त्यावर भाष्य करण्याचा अनुभव घ्यायचा असेल तर टाईम महाराष्ट्र हा तुमच्यासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतो. त्यासाठी आपण इतकंच करायचंय, या व्हिडिओच्या खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबायचंय. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.